Guys, welcome to my new vlog, जिसका नाम है Akshay Dhadve. तर गाईज, आजचा आहे आपला डे 18, म्हणजे आपला डे 18वा चालू झाला आहे. आपण कन्सिस्टन्सी 17 दिवस ब्लॉगिंग केलेली आहे आणि ब्लॉग टाकलेला आहे. तर मला प्राऊड फील होतं आहे की भाई मी एवढं करू शकलो. म्हणजे सोपी नाही ती गोष्ट करणं. काही जणांना वाटेल की करतोय म्हणून करतोय. गाईज, तुम्ही एकदा करून बघा, नंतर तुम्हाला समजेल की काय असतं ते ब्लॉगिंग म्हणजे काय. आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये एकदम कन्सिस्टंट राहावं लागतं, कन्सिस्टंट राहावं लागतं आणि त्या गोष्टीसाठी पूर्ण लॉयल राहावं लागतं. त्यानंतरच ती गोष्ट होते, त्याशिवाय ती गोष्ट होणारच नाही. तर गाईस, मी ब्लॉगिंगसाठी कन्सिस्टंट होतो आणि कन्सिस्टंट राहणार आहे अजून पुढचे काही, म्हणजे मला जेवढं सक्सेस नाही भेटत तोपर्यंत मी ती कन्सिस्टंट राहणारच आहे. आणि आजचा ब्लॉगसुद्धा कॉलेजमधला असणार आहे. आज आपले स्पोर्ट्स असणार आहेत. आज आपला क्रिकेट आहे, व्हॉलीबॉल आहे आणि बहुतेक खो खो असेल. तर 2-3 स्पोर्ट्स आहेत आपले. तर माझं नाव कोणत्या कोणत्या गेम्समध्ये घेतले मला माहीत नाही आहे, तरी पण आपण जाऊन खेळूया आणि मजा करूया. तर गाईज, भेटू डायरेक्ट कॉलेजमध्ये. गाईज, आता मी आलो आहे कॉलेजच्या इथे. आज डे 2 आहे. आज काय काय स्पोर्ट्स होणार आहे तो?
क्रिकेट आहे, कबड्डी आहे आणि काय कबड्डी आज नाही.
आज कबड्डी नाही, आज काय?
रस्सीखेच आहे.
व्हॉलीबॉल आहे ना आज?
रस्सीखेच पण आहे.
आज 3 गेम आहेत आणि
व्हॉलीबॉल पण आहे आज.
3 गेम आहेत. उद्या आजची सेमी होईल बहुतेक ना, म्हणजे आज जे गेम होतील
ना, आजच सगळं ना.
आज फक्त फर्स्ट राऊंड होती.
म्हणजे आज फर्स्ट राऊंड, उद्या सेकंड राऊंड, परवाला नाही, परवा काय नाही, उद्या काय नाही आहे, उद्या सुट्टी.
21ला काय नाही.
आता परवाला काय
लगेच खराब होतात. वाईट. चल जाऊयात.
मोठा मोठा इन्स्ट्रक्शन आलाय आता, आतमध्ये जायचं नाही कोणी. पोरांना परत पाठवलंय. काय क्रिकेट आहे, बॅट आणली नाही आज. निघाली पोरं, निघाली पोरं.
कुठे कोण आहे?
ती बघ गेली आतमध्ये. चल जा.
नमस्कार.
पंटर आले यांचे.
जोडीदाराला.
हे सेम आहेत हा, हे तिघं पण सेम आहेत, काय फरक नाही यांच्यात. तर काय तिगडी बघायची आहे का तुम्हाला? तिगडी हे बघा, हा हे आहे तो एक तिकडे. पोरं आता कपडे वगैरे चेंज करतायत. मी शिव्या देता वाचलं ना. काय म्हणतोयस? जाऊया ना? हा, अरे माझा काय विषय नाही, तुझा आहे. तू मला सांगत नसता, आधी म्हणतो जायचं नाही.
ट्रायसेप चेस्ट दोन्ही साहिल सोबत.
कोण साहिल?
तो कलबसतलाय.
गाईस, कॉलेजमध्ये एंट्रन्स केलाय आज. चल इकडे जाऊया, चल तिकडं कपडे चेंज करायला. FYCSची बोलत. आता आपण कुठे जाऊया? तिकडे नको, बाथरूममध्ये. आमचं सगळं टी शर्ट चेंज वगैरे झालंय. आता आम्ही चाललोय बाहेर. बघूया आजचं गेम कोणत्या किती वाजता चालू होतंय ते. झालं असेल चालू, झालंय चालू, झालंय झालंय चालू. I think काहीतरी चालू झालंय. खेळूया, मजा करू.
कबड्डी सोडून कबड्डी सोडून मी सांगलेलं आहे.
आता प्रॅक्टिस चालू आहे बघ.
ए बॅट दे लावडे.
हे बघूया.
इकडची ती आरामात पळते, नंतर ती गेला.
वा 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 वा.
किती मीटर आहे?
वा वा.
चार चार 400.
दोन राऊंड मारायचे.
400 नाही, 400.
400.
400, 400.
अरे अजून किती राऊंड?
कशासाठी बोलले? एकच आला.
तर काही सुट्टा निकाल लागलाय ते बघा. जायला अजून चार जणी आहेत. झाला, संपला. आता झोपल बघ कशी. मीटर लागले बघा.
मयूर जो काढतोय.
400 नसेल, 200 असेल.
400 आहे ना? 400.
कोण आहे इथे लास्टला? कोण आहे? मयूर आहे?
वेलंच होता.
हा हा, रोशन आहे काय?
मला तर गाईज, आता व्हॉलीबॉलची मॅच चालू होती थोड्या वेळामध्ये. अजून अंपायर आले नाहीत.
साहिल पेडा.
कुठं आहे साहिल पेडा?
कोणाला?
उचल.
हॅलो.
त्यांची चालू होते. तर गाईस, जंगी सामना चालू झाला आहे आता. TY versus SY, CS आणि IT. तर अशा प्रकारे खतरनाक प्रकारे सामना चालू आहे. बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे कॉम्बिनेशनवाले टीम आहेत आणि प्रॉपर खेळणारी टीम आहे. तर तुम्ही सामन्यामध्ये कशी मजा येते ते बघा.
हो, कॅरी आहे. गाईस, आताच आमचा गेम वगैरे झालेला आहे. तर मी म्हणजे व्हॉलीबॉलची मॅच हरलेला आहे. सांगायला लाज नाही वाटत, कारण की लास्ट कोचच आम्ही. तर विषय असं झाला आहे की पोरं नव्हती प्रॉपर, सगळी कबड्डीची पोरं होती आणि त्यांना काय व्हॉलीबॉल खेळता येत नव्हतं, त्यामुळे आम्ही व्हॉलीबॉल हरलेला. तर ठीक आहे, काही नाही, कबड्डी आणि खो खो आहे अजून, ते जिंकू आणि काही ना काहीतरी करून दाखवू. तर गाईस, प्रॉपर क्लिप घ्यायला भेटलं नाही, कारण की ऊनसुद्धा खूप आहे आणि प्रॉपर क्लिप येत नाहीत उन्हातून. तर समजून घ्या थोडंसं, जेवढा ब्लॉग झाला आहे तेवढं नक्की बघा आणि समजून घ्या.
10-8, 8-10.
तर गाईस, विविध प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत, मोमोज वगैरे, आईस्क्रीम, वडापाव आणि भेळ वगैरे अशा प्रकारचे विविध प्रकारचे स्टॉल लागले आहेत. म्हणजे मस्त प्रकारे टेस्टसुद्धा आहे आणि रिजनेबल प्राईससुद्धा आहे. तर ह्या साईडला स्टॉल लागलेत आणि तुम्ही प्रॉपर स्टॉलवरती जा आणि बघा.
आवडे आवडे आवडे. ए, लवकर मार, लवकर मार. आवले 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 आवले, मार. ए, पास करा, पास करा. ए ए, आउट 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 आहे. पाय लागला, पाय लागला. ए, आउट आहे, आउट आहे.
अरे आला.
गुड शॉट, गुड शॉट सानिका.
मॅच टग ऑफ वॉर आपण आता सुरू करणार आहोत. सगळ्या टीम्सने tug of war girls and boys लगेच ते ग्राउंडवर यायचंय.
ए, आउट आहे, आउट आहे. ते दुसरे घे. आउट आहे. घे घे घे. ए, आउट आहे, आउट आहे, आउट आहे. कुठला आहे?
FYBBI लगेच ग्राउंडवर यायचंय. FYIT versus all BCA.
माझं पण माझ्या बॅगेतलं. ए, राहुल. दोन सीएस आहे. आता रे समजा येईल तो लोटा केवढा आहे बघ. रडा. वड वड वड. आई सगळा नेला वरती. आई सगळी.
IT girls next match साठी रेडी राहायचंय. SY BAF versus SYIT girls. SY BAF versus SYIT girls tug of war.
घे, घे.
मागे ये, मागे ये, मागे ये, मागे ये.